ईव्हीएमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी आंदोलन उभारण्याची शक्यता आहे. पराभूत उमेदवारांशी संवाद साधत असताना uddhav thackeray यांनी हे सूतोवाच केलंय. उमेदवारांच्या तक्रारीच्या संदर्भात वकिलांची टीम तयार करण्याचा निर्णय हा पवारांनी घेतलाय. आता मागे नाही हटायचं तर लढायचं असा संदेशही Sharad Pawar आंनी आपल्या उमेदवारांना दिलेला आहे. तर ईव्हीएमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी आता आंदोलन उभं करण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या संदर्भामध्ये uddhav thackeray यांनी सूतोवाच केल्याचं कळतंय. महाविकास आघाडीने वारंवार ईव्हीएम वरती आरोप केलेला होता, काही तक्रारी सुद्धा आलेल्या होत्या. निलेश बुधावले आमचे प्रतिनिधी आपल्याला याविषयीची अधिकची माहिती देतील. निलेश, आतापर्यंत अनेक तक्रारी सुद्धा आलेल्या आहेत ईव्हीएमच्या संदर्भात आणि आता महाविकास आघाडी आक्रमक होताना दिसते ईव्हीएमच्या मुद्द्यावरती.
यामिनी, आज दोन महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं वाय बी चव्हाण सेंटर इथं Sharad Pawar आंना सर्व पराभूत आणि विजयी उमेदवारांची एकत्रित बैठक बोलावली होती.
हम्म हम्म
अशाच पद्धतीची बैठक मातोश्रीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे आमदार आहेत आणि जे पराभूत उमेदवार आहेत यांची देखील एक एकत्रित बैठक पार पडल्याचं पाहायला मिळालं.
हम्म
या बैठकीमध्ये दोन्ही बैठकीतला एक सूर महत्त्वाचा होता की या ईव्हीएम संदर्भामध्ये मोठ्या अडचणी आहेत. अनेक ठिकाणी जे अडचणी अनेक ठिकाणी प्रॉब्लेमॅटिक गोष्टी घडल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे कुठेतरी या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका या सर्वांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. खास करून व्हीव्हीपॅटवर जी आकडेवारी दाखवण्यात आली होती आणि त्यांच्याकडे असणारी म्हणजे उमेदवारांच्या लोकांना गोळा केलेली आकडेवारी आहे याच्यामध्ये कुठं तफावत आहे अशा पद्धतीच्या देखील तक्रारी आल्याचं पाहायला मिळालं.
हम्म
परळी विधानसभेचे उमेदवार असणारे राजेसाहेब देशमुख यांना तर थेट बोगस मतदानाचाच गंभीर आरोप Sharad Pawar आंच्या बैठकीत केल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळेच कुठेतरी या विरोधात आपण लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेण्यात आलेली आहे.
हम्म
Sharad Pawar आंना सर्व आपले जे उमेदवार आहेत त्यांना व्हीव्हीपॅट संदर्भात त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या अठ्ठावीस तारखेच्या आत नोंदवा आणि तत्काळ तपासणी करून घ्या अशा सूचना दिल्यात. याचसोबत राज्य पातळीवर एक लीगल टीम स्थापन करण्यात आलेली आहे. ही लीगल टीम सर्व उमेदवारांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या एकत्रित करेल आणि त्यानंतर कशा पद्धतीने याचिका कोर्टामध्ये दाखल करता येतील याची तयारी करणार आहे.
हम्म
जी राज्य पातळीवर तयारी सुरू आहे तीच देश पातळीवर देखील तयारी सुरू आहे.
ठीक आहे.
इंडिया आघाडीच्या वतीनं एक लीगल टीम तयार करण्यात आल्याची माहिती मिळते आणि त्या ठिकाणी देखील सर्वांच्या तक्रारी आणि त्यानंतर याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती मिळते.
हम्म
जसं Sharad Pawar आंच्या इथं घडलं तसंच uddhav thackeray ंच्या इथं घडलं. uddhav thackeray ंना तर थेट आता आपल्याला या विरोधात उतरून आंदोलन केलं पाहिजे अशा पद्धतीचीच सूचना सर्व आपल्या उमेदवारांना दिलेल्या आहेत. यासोबतच व्हीव्हीपॅट संदर्भात तत्काळ तक्रारी नोंदवा आणि ते तपासणी अठ्ठावीस तारखेच्या आत करून घ्या अशा सूचना दिल्यात.
अगदी निलेश, ठीक आहे.
यामिनी.
अगदी निलेश, या आंदोलनाचं स्वरूप नेमकं काय असणार आहे, याची दिशा नेमकी काय असेल याची सुद्धा माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद या अपडेटसाठी.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.